मागच्या वर्षी मराठवाडा मुक्ती संग्राम अमृत महोत्सवी वर्ष साजरा करण्यात आला. त्यावेळी जिल्ह्याचे पालकमंत्री यांना मी नांदेड जिल्ह्यातील 16ही हुतात्मा स्मारकाची दुरुस्ती करण्याची मागणी केलेली होती. त्यावेळी पालकमंत्र्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना सूचना वजा आदेशित करून 16ही स्मारक तातडीनं दुरुस्त करण्याची सूचना त्या ठिकाणी दिलेला होता. त्यावेळेचा आपण व्हिडिओही पाहू शकता.
आपल्या जिल्ह्यामध्ये 16 स्मारक आहेत. या तार फिनिशिंग मध्ये पेवर ब्लॉक वगैरे करणं आवश्यक आहे. ते जर झालं तर चांगलं होईल आणि या अमृत महोत्सवी वर्षामध्ये एक चांगलं काम होईल.
16 स्मारक जिल्ह्यामध्ये आहे, त्याची दुरुस्ती आहे का?
गेट, तार फिनिशिंग, पेवर ब्लॉक, कंपाऊंड आणि एस्टिमेट करा, जागा किती बघून त्यांना कंपाऊंड करा. काही ठिकाणी गेट नाही आहे, तार नाही आहे, त्याच्यामुळे ते 16च्या 16.
पण आज घडीला 17 सप्टेंबर अतिशय जवळ आलेला असतानाही कुठलीही दुरुस्ती जिल्ह्यातील एकाही स्मारकाची झालेली नाहीये. त्यामुळे मी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन जिल्हाधिकाऱ्यांना हा मराठवाडा मुक्ती संग्राम दिन जो आहे तो स्वतंत्र सैनिक आणि स्वतंत्र सैनिकाचे पाल्य आणि उत्तराधिकारी काळ्या फीत लावून आम्ही साजरा करणार आहोत आणि अशा पद्धतीचं लेखी निवेदन मी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेलं आहे.